कॅडबरी जंक्शन ते गायमुख metro चार मार्गिकेवरती आज घटस्थापनेच्या दिवशी पहिली चाचणी घेतली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही चाचणी करण्यात आली. metro चार मार्गिकेचा पहिला टप्पा आणि metro चार अ मार्गिका डिसेंबरपर्यंत सुरू करण्यासाठी M M R D A प्रयत्नशील आहे. या मार्गावरती आठ डब्यांची metro धावणार आहे. हा metro मार्ग देशातील सगळ्यात मोठा मार्ग होईल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. वर्षभरामध्ये सर्व टप्पे पूर्ण करणार असल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तर आजचा दिवस ऐतिहासिक आणि आनंदाचा असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणालेत. बघूयात.
घटस्थापनेच्या मुहूर्तावर ठाणेकरांसाठी खुशखबर. ठाणेकरांचं metro प्रवासाचं स्वप्न साकार होणार. thane metro लाईन चारची पहिली ट्रायल रन यशस्वी. ठाणेकरांसाठी सोमवारचा दिवस महत्त्वाचा ठरला, कारण ठाणेकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न लवकरच साकार होणार आहे. ठाण्यात बहुप्रतीक्षित अशा metro प्रवासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या दिशेनं मोठं पाऊल टाकण्यात आलंय. ठाण्यातील कॅडबरी जंक्शन ते गायमुख metro चार या मार्गिकेवर घटस्थापनेच्या दिवशी पहिली चाचणी घेण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही चाचणी यशस्वीरित्या पार पडली. thane metro ची दहा स्थानकं कॅडबरी, माजिवडा, कापूरबावडी, मानपाडा, टिकोजिनीवाडी, डोंगरीपाडा, विजय गार्डन, कासारवडवली, गोवा निवाडा, गायमुख अशा दहा स्टेशनचा त्यात समावेश आहे. या मार्गावर आठ डब्यांची metro धावणार आहे. metro मार्ग चार आणि चार अ एकत्र मिळून सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असून यावर एकूण बत्तीस स्थानकं प्रस्तावित आहेत. पूर्व उपनगरे, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. त्यामुळे हा देशातला सर्वात लांब मार्ग होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल, अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या metro मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे. आणि विशेषतः एलिव्हेटेड मार्ग असल्यामुळे रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती देखील याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नियमित होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्त्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
हे असं सगळं लास्ट माईल कनेक्टिव्हिटी यामुळे मिळणार आहे आणि जी लाखो वाहनं रस्त्यावरून जातात त्याला देखील मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. सोळा हजार त्याची किंमत आहे. जवळपास पंचवीस लाख लोक त्याचा प्रवास करतील आणि या metro च्यामुळे, या metro संपूर्ण नेटवर्कमुळे या ठिकाणी रस्त्यावरची मुंबई एम एम आरची ट्रॅफिक कमी होऊन जाईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल, असा हा प्रकल्प आहे.
हा metro प्रकल्प तीन प्रमुख टप्प्यांमध्ये प्रत्यक्षात साकारला जाणार आहे. टप्पा पहिला, गायमुख ते कॅडबरी जंक्शन पर्यंतची दहा पूर्णांक पाच किलोमीटरची मार्गिका सुरू होईल. यामध्ये एकूण दहा स्थानकं असतील. यापैकी चार स्थानकं डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तर उर्वरित सहा स्थानकं एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सुरू होण्याची अपेक्षा आहे. टप्पा दुसरा, कॅडबरी जंक्शन ते गांधीनगर पर्यंतचा अकरा किलोमीटरचा टप्पा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. या टप्प्यात अकरा स्थानकं असतील. टप्पा तिसरा, गांधीनगर ते वडाळा बारा किलोमीटरचा अंतिम टप्पा ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. या चारही metro मार्गिका पूर्ण झाल्यावर सुमारे अठ्ठावन्न किलोमीटरचा भारतातील सर्वात मोठा उन्नत मार्ग उपलब्ध होईल. ठाणे आणि मुंबई शहरांना जोडणाऱ्या या metro मुळे प्रवासाच्या वेळेतही बचत होणार आहे. तर सोमवारी ट्रायल रन झाली. आता प्रत्यक्षात ही सेवा कधी सुरू होणार याची प्रतीक्षा ठाणेकरांना लागली आहे. ठाण्याहून निकेश शार्दूलसह गौरी सारंग, pudhari news.